डॉक्टरांना फसवून 1 कोटी रुपयांना लुटणारे चोरटे सीसीटीव्हीत कैद. चोरट्यांनी फरार होताना इनोव्हा कारचा वापर केल्याचं उघड. सांगली पोलिसांची पथकं चोरट्याच्या शोधासाठी रवाना. कवठेमहांकाळ शहरातील गुरुकृपा हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर JD Mhetre यांच्या दवाखान्यात जाऊन आयकर विभागाचे अधिकारी आहोत असं सांगून घरात घुसून डॉक्टर म्हेत्रे यांची व त्यांच्या पत्नीची फसवणूक करून घरातील 1 किलो 410 ग्रॅम सोने तसेच रोख रक्कम 15,60,000 रुपये घेऊन फरार झालेल्या दरोडेखोरांचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. बनावट आयकर अधिकारी इनोव्हा गाडीतून फरार होताना दिसून येत आहेत. डॉक्टर JD Mhetre यांच्या घरात घुसून फसवणूक करून त्यांच्या घरातील सोने व रोख रक्कम लुटून बाहेर पडताना चोरटे दिसून येत आहेत. तसेच ज्यावेळी ते घरातून बाहेर पडत होते त्यावेळी अगदी निवांतपणे कोणतीही गडबड न करता शिस्तीत चालत जाऊन ते गाडीत बसतायत, सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतायत. तसेच झुरेवाडी रस्त्यावरून दवाखान्यापासून निघाल्यानंतर इनोव्हा गाडी कुची कॉर्नरकडे येऊन पुन्हा कुची गावाकडे म्हणजे रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेकडे जाताना स्पष्टपणे दिसून येते. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या वतीनं बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात इनोव्हा गाडीतून चोरटे फरार होताना स्पष्टपणे दिसून येतात. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचं पथक तसेच सांगलीच्या LCBचे पोलीस पथक फसवणूक करून सोने व रोख रक्कम असा एकूण 1 कोटी रुपयांचा वर मुद्देमाल घेऊन पसार झालेल्या चोरट्यांच्या मागावर पोलीस पथक रवाना झाले. चोरट्यांच्या शोधासाठी पोलिसांची अनेक पथकं कार्यरत झाले. विशेष प्रतिनिधी कवठेमहांकाळ, सांगली.